A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. रेड रिबन क्लब महाविद्यालय येथील नोडल अधिकारी यांची HIV/AIDS विषयक कार्यशाळा संपन्न. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नितीन तडस यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण कक्ष, जिल्हा रुग्णालय हिंगोली यांच्यातर्फे जिल्ह्यातील रेड रिबन क्लब महाविद्यालय येथील सर्व नोडल अधिकारी व पियर एज्युकेटर यांची HIV/AIDS विषयी कार्यशाळा संपन्न झाली. यावेळी जिल्हा कार्यक्रम अधिकारी DS Chaudhari यांनी HIVला हद्दपार करण्यासाठी युवकांची भूमिका सर्वात महत्त्वाची असल्याचे, त्यांना HIV/AIDS याविषयी माहिती असणे किती गरजेचे आहे याविषयी मार्गदर्शन केले. तसेच रेड रिबन क्लब अंतर्गत महाविद्यालय स्तरावर वर्षभर येणाऱ्या विविध कार्यक्रमाविषयी सविस्तर माहिती दिली. कार्यशाळेच्या यशस्वीतेसाठी संजय पवार, श्रीमती टीना कुंदनानी व आशिष पाटील यांनी परिश्रम घेतले. A7 न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.